तुरीमध्ये मर रोग हा सुरुवातीपासूनच येत असतो. आपल्या फक्त त्या ज्यावेळेस मोठ्या होतात तुरीचे झाड त्यावेळेस निदर्शनास येतात, त्याच्यामुळे आपलं वाटतं का तुरीच्या झाडाला शेंगा लागला किंवा फुलं लागली तेव्हाच उबाळत्यात, तेव्हाच मर रोग येतो, असं राहत नाही. तर तुरीला सुरुवातीपासून मर रोग येत असतो. हे पहा, इथं पाहू शकता, हे तुरीचे झाड आता उबळण्याच्या मार्गावर आहेत आणि याची जी मुळी आहेत तर हिला म्हणजे कुजत आहेत, तर या बुरशीला फ्युजेरियम विल्ट असं म्हणतात, ज्याला आपल्या शेतकऱ्याच्या भाषेमध्ये तूर उबळणे, उधळणे किंवा मरणे, वाळणे असं अनेक नावाने ओळखलं जातं. तर मित्रांनो, याच्यात फरक पाहू शकता. हे आपण आधी लागवड केलेली तूर, जिला आपण ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया केली होती आणि त्यानंतर हे तोडे लावले होते, याला आपण ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया केलेली नव्हती. तर हे झाड उबळत आहेत, आपण पाहू शकता समोरचे झाडं पण ज्याला आपण बीज प्रक्रिया केली नव्हती तेच उबळतात आणि जे समोर आहेत त्याला आपण बीज प्रक्रिया केली होती. तर आपल्याला आता या रोगापासून निदान मिळवण्यासाठी काही याला आळवण्या करणं जरुरीचे आहे. तर आपल्याला त्यासाठी काय काय करावं लागेल, कसं करावं लागेल, या व्हिडिओ माध्यमातून आपण तेच जाणून घेणार आहोत. चला मित्रांनो, आपले परत एकदा आपले Indian funny farmer हे शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. हे पाहू शकता आपण याची शेंडा छाटणी केली होती, ज्याचा आपल्याला चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे. चला आपले शेंडा छाटणीच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जाणूनच घेणार आहोत. त्याआधी आपण ट्रायकोडर्मा विषयी जाणून घेऊ, त्याचे आपल्याला कोणत्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो आणि त्याचा वापर आपल्याला कसा करायचा. आपल्याला ट्रायकोडर्मा मल्टिप्लाय करण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे आपल्याला 200 लिटरचा ड्रम पाहिजे, त्यासोबत आपल्याला 2 किलो गूळ आणि 1 किलो आपल्याला ट्रायकोडर्माची पावडर. हे आपण पाहू शकता, ही ट्रायकोग्रो म्हणून आहेत किसान क्रांती या कंपनीची. आपण कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता, फक्त आपल्याला चांगलं दर्जेदार आणि ज्याची डेट संपलेली नसेल असं ट्रायकोडर्माचा वापर करायचा आहे. तर आपल्याला आता हे मिक्स करण्यासाठी आपल्याला बकेटमध्ये पाणी घ्यायचं आहे. आपण ट्रायकोडर्मा मल्टिप्लाय करण्यासाठी जो गूळ वापरणार आहोत तो आपल्याला काळा म्हणजे केमिकल फ्री गूळ घ्यायचा आहे. मी आपल्याला दाखवतो एकदा, तो पाहू शकता, हे असा काळा गूळ आहे बघा, हे बघा संपूर्ण काळा गूळ आहे. तर आपल्याला बकेटमध्ये पाण्यात टाकून एकदम मिक्स करायचं. बा नरम असतो, त्याच्यामध्ये कोणताही कडकपणा राहत नाही. तर आपले हे बकेटमध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तूर याच्यातील सर्वात महाभयंकर रोग, ज्याला मी सर्वात तुरीतील सर्वात महाभयंकर रोगच म्हणतो, कारण की त्याच्यामध्ये 80% नुकसान करण्याची क्षमता असते. त्यामुळं आपण त्याला महाभयंकर रोगच म्हणतो. तर मित्रांनो, या रोगावर लवकर निदान मिळालं नाही तर आपल्या संपूर्ण तूर हे पीक आपलं हातून जाऊ शकतं. त्यामुळं आपल्याला योग्य वेळी योग्य नियोजन करूनच आपल्याला तुरीचं संरक्षण करायचं त्या बुरशीपासून, जेणेकरून आपली तूर उबाळणार नाहीत आणि आपल्या उत्पादनामध्ये घट होणार नाहीत. तर मित्रांनो, आपला आवाज अलग येत असेल, म्हणजे वेगळा येत असेल का, तर आपण माईकना हा व्हिडिओ शूट केला होता आणि माईक अचानक आपला बंद पडला, ज्याची चार्जिंग संपली. त्यामुळं आपल्याला हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी सुद्धा 2 दिवसाचा वेळ झाला. त्यानंतर आपलं जे ड्राममध्ये का आपण हे आता टाकणार आहोत, तुम्ही एकदा पहा, हे काळा गुळ जे मी याच्यामध्ये मिक्स करीत आहेत, तर याला आपण चांगल्या प्रकारे एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी आपल्याला पुढील प्रोसेस सांगणार आहेत. त्याआधी आपण व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, हे मी ध्यान करून सांगतो, कारण की शेतकरी कोणतीही माहिती अर्धवट घेतात, जिचा स्वतःही वापर करतात आणि इतरांनाही सांगतात, ज्याचा फायदा दुसऱ्यालाही होत नाही आणि स्वतःला पण होत नाहीत. आणि आपण कोणाच्याही नियोजनानुसार कोणतंही पीक करीत असेल किंवा कोणत्याही पिकाचं व्यवस्थापन करीत असेल तर ते शेवटपर्यंत करा, अन्यथा काय होतं, आपण एखाद्याच्या नियोजनानुसार खत टाकता, एखाद्याच्या नियोजनानुसार औषध फवारणी करता, एखाद्याच्या नियोजनानुसार दुसरं काही काम करता आणि शेवटला रिझल्ट आपला जरा रिझल्ट बरोबर आला नाही तर आपण त्या व्यक्तींना नावं ठेवता. तर मी असंच करीत होतो, त्यामुळं आपण असं करू नका. आपण कोणत्याही एका व्यक्तीचं नियोजन करा आणि चांगलं करा. यूट्यूबमधून पूर्णच गोष्टी आपल्याला घेण्यासारख्या असतात असं नाही, ज्या आपल्या मनाला पटतील आणि ज्या आपल्याला करायला सोप्या जातील अशाच गोष्टी आपल्याला याच्यामधून घ्यायच्या असतात. त्यामुळं नियोजन करताना एकदम काळजीपूर्वक करा. कोणतं नियोजन आपल्याला पटतं ह्या हिशोबाने आपण नियोजन करा. चला तर आपला गूळ याच्यामध्ये मिक्स करणं झाला आहे. आपण आता यानंतरची पुढील प्रोसेस पाहू. आपल्याला तो पुडा दाखवतो ट्रायकोडर्माचा. आपण पाहू शकता ट्रायकोग्रो क्रांतीचा आहे, ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिडी 1.5 WP अशा फॉर्म्युलेशनमध्ये हे येतं आणि हे आपल्याला 300 रुपयाच्या आसपास म्हणजे 260 ते 300 रुपयाच्या किमतीमध्ये 1 किलो मिळून जातं. आपल्याला शुद्ध घ्यायचं आहे म्हणजे चांगल्या क्वालिटीचं, त्याचबरोबर त्याची एक्सपायरी डेट झालेली नसावीत, म्हणजे ते एक्सपायर झालेलं नसावं असंच घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला 200 लिटरसाठी 1 किलो असा याचा वापर करायचा आहे. चला मी आपल्याला एकदा हे फोडून दाखवतो. यामध्ये अशा प्रकारे आतमध्ये पण पॅकिंग निघते, जे आता घट्ट झाले आहेत. हे पहा, याच्यामध्ये ढवळा पावडर निघतं, जे आपलं पिठासारखंच असतं. मी आपल्याला काढून दाखवतो एकदा.
हे पाहू शकता मित्रांनो, ढवळी फटक पावडर निघते. हेच असतात ट्रायकोडर्माचे जीवाणू, जे आपले जैविक बुरशी आहेत. तर हीच असते, याच्यामध्ये करोडो अरबो संख्येनं बुरशीचे जीवाणू असतात. हे आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचं आणि एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपण याला चांगल्यापैकी मिक्स करू शकतो. आपण आता लग्नाला गेला असेल जिथं बुंदीचं पीठ आधी मिक्स करतात टाकून, तसं आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे बकेटचं पाणी या ड्रममध्ये टाकून याला व्यवस्थित ढवळायचं आहे. सकाळ संध्याकाळ याला आपण असं ढवळायचं. त्यानंतर उलट्या घड्याळीच्या दिशेने याला सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा मोठ्या काडीच्या साहाय्यानं याला हलीत राहायचं, जेणेकरून ते जीवाणू जे आहेत ते चांगले मिक्स होतील आणि त्यांची वाढ झपाट्याने होईल. सर्व करीत असताना मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की आपला माईक बंद पडला होता, त्यामुळे आपला व्हिडिओ अपलोड करण्यासाठी किंवा आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ झाला. तर त्यामुळे याच्यामध्ये समोर दिसतं वेगळा आवाज येतो, वेगळा असं काही दृश्य आपल्यासमोर आलं असेल, त्यासाठी मी आपली माफी मागतो. तर आपण आता हे औषध तयार झालेत पूर्णपणे. मी आपल्याला एकदा ते दाखवतो आणि ते आपल्याला कसं टाकायचं कसं नाही मी व्हिडिओमध्ये सांगितलं, आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ते आपल्याला किती ml एका झाडाला टाकायचं हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. त्यामुळं व्हिडिओ जरा लंबा बी झाला तरी त्याला शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका, कारण की 10-15 मिनिटामध्ये काय आपला जास्त वेळ काही जाणार नाही. पण ज्यापासून आपले सालाचं जे हातचं पीक जाणार होतं ते जरूर वाचल, त्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आताच लाईक करा, नसेल आवडला तर लाईक करू नका, काही घेणं देणं नाही आपल्याला त्याच्याशी. हे पाहू शकता, याच्यामध्ये पूर्णपणे आपली ट्रायकोडर्माची बुरशी तयार झाली आहे, त्याच्यावरती थर आलेला आहे. याला आता आजचा तिसरा दिवस आहे. तर आपण याला या काडीच्या साहाय्यानं एकदम व्यवस्थित मिक्स केलं होतं. आपण याला सकाळी या पद्धतीनं म्हणजे सोयाचं आणि त्यानंतर असं आपण याला सकाळ संध्याकाळ हलीत होतो, त्यामुळं चांगल्यापैकी बुरशी याच्यामध्ये मिक्स झाली. आता हे जे आहे ते बाबळीचे फुलं ते पडले, आपण पाहू शकता बाबळी खाली आपण याला सावलीमध्ये तयार केलं होतं. तर आपल्याला आता टाकीच्या म्हणजे चार्जिंग पंपच्या साहाय्यानं ते आपल्याला तुरीला टाकायचं. हे पाहू शकता आपला पंप, त्याचबरोबर ही आपली नळी. तर आपल्याला काय करायचं, हे नवजल, याला नवजल असतं मित्रांनो, समोर हे आपण आता काढून टाकले आहेत. तर याला आपल्याला प्रत्येक झाडाच्या इथं मी एकदा पानं काढून दाखवतो तुम्हाला. या प्रत्येक झाडाची इथं आपल्याला बुडापाशी टाकायचं आहेत. किती ml, तर आपल्याला 100, 50 असं ml टाकायचं नाही, तर आपल्याला 30 ते 35 ml पर्यंत सुद्धा पडलं. फक्त आपल्या जमिनीत ओलावा असणं जरुरीचं आहे. म्हणजे कमीत कमी अर्धा इंचाच्या आसपास, अर्धा इंचापासून खाली, म्हणजे आता हे वरची जमीन तर कोरडी आहेत, तर यानंतर थोडं उकरीला आपण इथं पाहू शकतो, इथं हे नुसतं वरचं ढेपाड कोल्ड आहेत, त्यानंतर ओलावा आहेत. तर आपण याला 30-40 ml पण जर टाकलं एका झाडाला तरी पण आपल्याला याचा चांगल्यापैकी रिझल्ट येतो. आता आपण ते टाकणार आहोत, तुम्हीसुद्धा टाकू शकता आणि आपल्या पिकाचे संरक्षण करू शकता. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्व शेतकऱ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.